धनगर बांधवांच्या मागणीसाठी आमदार रत्नाकर गुट्टे राजीनामा देण्यास तयार. एसटीमधून धनगर समाजाला आरक्षण मिळावे यासाठी जालना या ठिकाणी मागील 13 दिवसापासून दीपक बोराडे हे आमरण उपोषणासाठी बसले आहे. 13 दिवस उलटून देखील तरी पण महाराष्ट्र शासनाला काही जाग येत नाही. दीपक बोराडे यांच्या समर्थनात दिनांक 29 सप्टेंबर रोजी गंगाखेड विधानसभेचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या संपर्क कार्यालयावर सकल धनगर समाज बांधवांच्या वतीने ढोल बजाव आंदोलन करण्यात आले. आमदार रत्नाकरजी गुट्टे यांना लेखी निवेदन यावेळी देण्यात आले. मला सर्वच जाती धर्मातील नागरिकांनी निवडून दिले असून तुम्ही म्हणत असाल तर मी माझा राजीनामा देण्यास तयार आहे, असे यावेळी आमदार रत्नाकर गुट्टे यांनी म्हटले आहे. यावेळी सकल धनगर बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गुट्टे साहेबांचा, गुट्टे साहेबांचा.
आणि या सुतगिरणीचे चेअरमन मी आपल्या समाजाचे, धनगर समाजाचे आपले अध्यक्ष धरणं यांनी केलेलं आहे. तुम्हाला एवढं सांगतो, या सुतगिरणीमध्ये मी साधा सदस्य पण नाही. मी सदस्य पण नाही, पण पूर्णतः ताकदीनं उभा राहून या सगळ्या गोष्टी करतोय. आणि येणाऱ्या निवडणुकीच्या आधी आपण या सुतगिरणीतून कपडा निश्चित काढू, चालू करू आपण सुतगिरणी, एवढं मी आपल्याला आश्वस्त करतो. आता राहिला विषय आपल्या आंदोलनाचा. आपल्याला माहीत आहे, मी जालन्याला जाऊन पाठिंबा दिला. सरकारच्या विरोधात बोलायचं म्हणजे खूप मोठी ताकद लागते सरकारच्या विरोधात बोलायला, पण तिथेही मी बोललो. पण आज मी तुम्हाला आणखीन एक आश्वस्त करतो की तुम्ही मला उभं केलेलं आहे. तुम्ही सर्वांनी, या ओबीसी समाजाने मला सर्वांनी मिळून उभं केलेलं आहे. मग आता मी सगळ्या जातीचे नावं घेत नाही, सर्व जातीपातीनं मला गोरगरिबांनी मला निवडून दिलेलं आहे. तुम्हाला माहीत आहे, माझ्यासोबत ज्यावेळेस मी निवडणुकीला उभा होतो तर माझ्यासोबत कोणीही नव्हतं. एक मोठा नेता म्हणून कोणी नव्हता माझ्या भाषण करायला. एखादा कुठून नेता आला त्यांनी भाषण केलं, कोणीही माझ्यासोबत नव्हतं. ही सगळी मंडळी, तुम्ही गोरगरीब माझा कार्यकर्ता माझ्या खांद्याला खांदा लावून लढला आणि त्याला मला आज इथं त्यांनी मला आज उभं केलं. मी तुम्ही सर्वांनी जर विचार करा, सर्वांनी जर मला बोलले, या आमदारकीचा पण मी त्याग करायला तयार. एवढंच नाही, तुम्ही सर्वांनी एकत्र येऊन म्हणा, मी या आमदारकीचा राजीनामा तुमच्यासाठी मी द्यायला तयार आहे. कारण तुम्ही दिलं पद आहे मला, ते पद तुमच्यासाठी त्याग करणं माझ्यासाठी काही काही किंमत नाही त्याला मला सांगा. कारण तुम्ही एवढ्या ताकदीनं लढले माझ्यासोबत आणि आपल्या समाजाचाच एक कुणीतरी उभे होते, म्हणजे त्यांना अख्ख्या 3 तालुक्यामध्ये मला सांगायची गरज नाही किती मतं तुम्ही घेतले तुम्हाला माहिती आहे.
लीड दिली साहेब तुम्हाला लीड.
आणि खरं पाहिलं म्हणजे एवढं तुम्ही ताकदीनं माझ्यासाठी उभे राहिलात आणि मी तुमच्यासोबत ताकदीनं उभा राहणं हे माझं कर्तव्य आहे. आणि मी तुमच्यासोबत 100% तुमच्यासोबत मी ताकदीनंच उभा राहणार आहे. तुम्ही मला कुठेही बोलवा, तुमच्या समोर राहायला.